घोसावळ्याचे भजे बनवायचे आणि ईश्वरी इकडं कांदा कापून देते मला.
तर इथे भजे बनवण्यासाठी ना ईश्वरी मला कांदा कापून देत होती आणि घोसावळ्याचे पण भजे बनवायचे होते आणि मसाले भात पण बनवायचा होता. तर मसाले भाताचं जे साहित्य लागतं ते इथं मी कट करून घेतलं होतं आणि मी मसाले भात बनवत होती. तर ईश्वरी म्हणली मी बनवू का, तर तिला म्हणलं बनव. तर मसाले भात ना आमची ईश्वरी खरंच खूप छान बनवते बरं का, ती बनवायसाठी नाही म्हणत मी, पण खरंच खूप छान बनवते. त्याच्यामुळे ईश्वरीने मसाले भात बनवला आणि मी इथं भज्याचं पीठ कालून घेतलं होतं. कांदा भजीचं पीठ एकाच ताटामध्ये एका साईडला आणि घोसावळ्याचे भजे पण बनवायचे होते ना, तर ते पीठ एका साईडला कालवलं होतं एकाच ताटामध्ये. तर बघू शकता इथं भजे छान छान तळून झालेले आहेत गरमागरम भजे. तर यांनी ना मला शाळेतून येताना सांगितलं होतं की आज थोडासा पाऊस येतोय आणि ते थोडे पावसात भिजले होते, त्याच्यामुळे त्यांना ना पावसात भिजलं की त्यांना गरमागरम भजेची आठवण येते. तर मी त्यांना म्हणलं नाही बनवणार, पण त्याच्यानंतर म्हणलं चला त्यांच्यासाठी गरमागरम भजे बनवून देते. तर छान असे कुरकुरीत भजे बनवलेले आहेत मी इथे बघू शकता. सगळे भजे तळून घेतले मी इथं. आणि यांना मी म्हणत होते की पाऊस पडल्यावरच तुम्हाला कसं काय भजे खाऊ वाटते.
आज शाळेतून येतानाच भज्याची ऑर्डर दिली होती, काय की नाही मग पावसात भिजून आले होते, त्याच्यामुळे त्यांना गरमागरम भजे खायचे होते.
अरे वा.
पाऊस पडल्यावर कसं काय गरमागरम भजे खाऊ वाटते तुम्हाला?
ते माइंडमध्ये एक सेट झालेलं असतं, पाऊस म्हटलं की लगेच भजीची आठवण येते. आणि सहज लगेच नकळत शब्द बाहेर पडतो.
तरी.
तर इथे बघू शकता राहिलेले भजे सगळे तळून घेतले आणि त्याच्यासोबत मिरच्या पण तळल्या होत्या. चला तर मग व्हिडिओ आवडला असेल.